शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील बोराडी गावात वाहतूक नियमांचे सर्रास उल्लंघन करणाऱ्या मोटरसायकल स्वारांवर आज तालुका पोलिसांनी मोठी कारवाई केली. बोराडी हे मोठे गाव असल्याने तेथे वाहनांची मोठी वर्दळ असते. यात प्रामुख्याने मोटरसायकलस्वार अतिवेगाने नंबर प्लेट नसलेल्या गाड्यांवर ट्रिपल सीट बसवून वाहतूक नियमांचे उल्लंघन करत असल्याच्या अनेक तक्रारी नागरिकांनी तालुका पोलीस स्टेशनकडे केल्या होत्या. या तक्रारींची दखल घेत आज तालुका पोलीस स्टेशनचे एक पथक बोराडी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दाखल झाले. पोलिसांनी नंबर प्लेट नसलेल्या, कागदपत्रे नसलेल्या आणि ट्रिपल सीट असलेल्या दुचाकींवर दंडात्मक कारवाई केली. काही वाहने जप्त करून ती तालुका पोलीस स्टेशनला जमा करण्यात आली आहेत. याप्रसंगी एकूण 11 दुचाकी विना कागदपत्र पोलीस स्टेशनला जप्त केल्या असून एकूण वाहतूक नियम उल्लंघन करण्याच्या 22 केसेस करण्यात आल्या आहेत. या कारवाई दरम्यान अनेक मोटरसायकलस्वार पोलिसांना पाहून पसार झाल्याचे दिसून आले. बोराडी गावातील नागरिकांनी पोलिसांच्या या कारवाईचे कौतुक केले असून अशी कारवाई सातत्याने करण्याची मागणी करण्यात आली आहे. यामुळे गावातील वाहतुकीला शिस्त लागेल आणि अपघातांचे प्रमाण कमी होईल अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली. Majha Khandesh News bureau, Shirpur.